नववी, दहावी, 11वी, 12वी, science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सिंहसेनेने Vita बस स्थानकावरची प्रचंड दुरावस्था बाहेर काढताना प्रचंड संताप व्यक्त केला. पावसाळा जवळ आल्याने प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. त्यांना बसची वाट पाहताना कसल्याही निवाऱ्याची सोय केली नाही. अनेक महिने झाले बस स्थानकाचे काम अजून म्हणावे तसे झाले नाही, असा गंभीर आरोप करीत सिंहसेनेने प्रशासन व कार्यकर्त्यांना जोरदार इशाराच दिला. पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार. आज आपण जी काही पत्रकार परिषद घेत आहे, हे जे देशामध्ये जे शहर स्वच्छतेमध्ये प्रथम क्रमांकावरती आलेलं आहे, त्या शहराच्या या बस स्थानकमध्ये आजची आपली पत्रकार परिषद आहे. निवडणुकीच्या तोंडावरती आमदारांच्याकडून म्हणा उद्घाटन करण्यात आली तालुक्यातली असंख्य गोष्टीची, तसंच आपले Vita बस स्टँडचं पण उद्घाटन करण्यात आलं. निवडणुकीच्या तोंडावरती हे सगळ्या गोष्टी झाल्या, पण आता आपली अशी परिस्थिती आहे Vita स्टँडमधली की अक्षरशः तुम्ही आम्ही इथं उभा राहू शकत नाही. आज तुम्ही जर सर्वांनी जर सर्व ठिकाणी जर कॅमेरा जर फिरवला तर किती भीषण परिस्थिती आहे आपल्या Vita स्टँडची हे तुम्हाला कळतंय. आज स्टँड फोडून 4 महिने झाले, अजून त्या स्टँडचा कोणता प्लेयर उभा केला गेला नाही. अजून ते स्टँड किती दिवस पूर्ण व्हायला लागतील हे कुणाला माहीत नाही. राजकर्त्यांनी आपली लाल करून घेण्यासाठी उद्घाटन करून घेतली, पण आत्ता अजून पावसाळा चालू झालेला नाही. अक्षरशः तुम्हाला सांगतो, ही झाड आहे दत्त मंदिरच्या शेजारी, त्या झाडावरती पक्षी राहतात, तर त्या पक्ष्यांची जी काही विष्ठा आहे ते खाली पडते. काल मी स्वतः येऊन इथं पाहून गेलेलो आहे, अक्षरशः इतका दुर्गंध येतोय की त्या ठिकाणी कोणी उभं राहू शकत नाही. असला नरकातही एवढा वास येत नसेल एवढा घाण वास त्या ठिकाणी येतोय. या डेपोचा जो अधिकारी आहे आगाराचा, तो खुर्चीवर बसून काय आपलं ढुंगाण गरम करतोय का? हे जर भाषा त्याला मला वापरायची आहे. त्याला कळत नाही का बाबा काय चाललंय आपल्या या स्टँडमध्ये?
जर तो खुर्चीवर बसून अधिकारी हा त्याचा पृष्ठभाग जर गरम करत असेल तर त्यांनी इथं बाहेर येऊन बघावं की नागरिकांना कशा पद्धतीने त्रास सहन करावा लागतोय. आज आपल्या आजी आहेत, कोणत्या गावाच्या आहेत मला माहित नाही, त्यांना कुठे जायचं आहे मला माहित नाही. आज त्या एकट्याच आहेत. आज जर या डबक्यामध्ये जर त्या पडून कुठं काय जर त्यांच्या गुडघ्याला कुठेही त्यांना दुखापत झाली, याला जबाबदार कोण? ते हरामखोर आत बसलेले अधिकारी का राज्य करणारे राजकर्ते? कोण जबाबदार? नागरिकांचे फक्त मत घ्यायचे मतदानाच्या वेळेला आणि नंतर त्यांना वाळीत सोडून द्यायचं. सिंहसेना कदापि गप्प बसणार नाही या गोष्टीसाठी. आणि या जो कोण तो अधिकारी असेल या आगाराचा, त्या अधिकाऱ्याला मला सांगायचं आहे, 3 दिवसामध्ये हे जे काही डबरे आहेत हे सगळे डबरे भरून घेतले पाहिजेत. आमच्या नागरिकांना उभं राहण्यासाठी, या प्रवाशांना उभं राहण्यासाठी जागा नाही, ते जागा झालेली दिसली पाहिजे ना. साल्यानं तुम्हाला रस्त्यावरती आणून ओढत मारू, अजिबात खटल्याची बिटल्याची पर्वा करत नाही. निवांत आत बसायला तयार आहे मी. तुम्हाला प्रत्येक वेळेला आव्हानं किंवा निवेदनं देऊन आता काही होणार नाही. जोपर्यंत तुमच्यातलं एखादं धरून फोडत नाही तोपर्यंत मी स्वस्त बसणार नाही. आणि या तालुक्याच्या आमदारांनी मला सांगायचं आहे, बाबा रे इथून स्वतः परिस्थिती बघा काय आहे ते. आपण उद्घाटन करून गेला, घरात बसताय, आमदारांनी एवढा निधी आणला वगैरे वगैरे, निधीच काय असेल ते असेल, पण आता जे प्रवाशांना Vita शहरामध्ये जो त्रास भोगावा लागतोय याला जबाबदार कोण? ह्याला जबाबदार हे नालायक हरामखोर अधिकारी आहेत, आत खुर्चीवरती बसणारे आणि राज्य करणारे तालुक्याचे राजकर्ते आहेत. यांनी तातडीनं 2-3 दिवसामध्ये हा प्रश्न मार्गी लावावा. नाही यांना रस्त्यावरती वडून चिखलात लोळवल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही, एवढा आपल्या माध्यमातून मला इशारा देत आहे. दुसरी गोष्ट, तुमचे राजकर्ते जर तुमच्या होणाऱ्या बदल्या जर अडवत असतील म्हणून त्या खुर्चीवरती बसून जर तुम्ही त्यांच्या कार्यकर्ते जर काम करत असाल तर सिंहसेनेची तुमची गाठ आहे, एवढे तुम्हाला या माध्यमातून सांगायचं आहे. आणि तातडीनं Vita शहरात या बसस्थानकाचा जो विषय आहे तो 2-3 दिवसामध्ये झाला पाहिजे. जर झालेला दिसला नाही साल्यानं तुम्हाला तुमची माझ्याशी गाठ आहे, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण त्या घटनास्थळी आलो आहे, त्याचं तुम्ही बघतच आहात तिथं परिस्थिती काय आहे. अजून पावसाळा चालू झालेला नाही. पावसाळा चालू म्हणजे खरा पावसाळा अजून चालू होणार आहे. हा वळीवच्या पावसाळा जर ही अशी अवस्था असेल बसस्थानकाची तर विचार करा तुम्ही, भर पावसाळ्यात या बसस्थानकाची अवस्था काय होईल. आज बसस्थानक खड्ड्यात आहे का खड्ड्यात आहे का बस स्थानक खड्ड्यात आहे का खड्डा बस स्थानकात आहे हेच सांगायची इथं पंचायती झाली आहे. कारण इतकं खड्डामय वातावरण इथं आहे आणि त्यात हा पडणारा पावसाळा, गुडघा गुडघा इतकं पाणी इथं आहे. इथं प्रवास करणारी लोक वयोवृद्ध लोक आहेत, आजारी लोक आहेत, दिव्यांग लोक आहेत, स्त्रिया, लहान मुलं, पुरुष सगळे जर प्रवास करणारे आहेत. आता तुम्ही विचार केला तर या ठिकाणाहून किती वाजता बस आहे बघायला जायचं म्हटलं तरी एवढा मोठा पल्ला चिखलाचा पार करून तिकडे जावं लागतं. त्यातच जर एखादा आजारी माणूस असेल, काठीवर टेकत चालणारी माणसं आपल्याला दिसतात तिथं आल्यापासून आम्ही बघतोय, काठीवर टेकत जाणारा माणूस तिथं असेल, ते जर तिथून परत येताना घसरून पडलं तर ते कायमचं जायबंदी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसंच इथं स्टँडमध्ये येणारी दुर्गंधी की ती आपण मला तर विशेष वाटतं की लोक कसं काय इथं थांबलेत, उभं राहिलेत, तो ती दुर्गंधी कोणी सहन करू शकणार नाही आज. आणि तुम्ही बघताय पाठीमागं बसेस उभा राहिलेल्या आहेत. बस अशा प्रकारे उभा राहतात की तिथं कुणाला वर जाऊन चढताच येणार नाही. पूर्ण चिखल आहे, पूर्ण चिखलमय आहे तिथं आणि तिथनं जाऊन बसमध्ये चढण्याची कुठलीही तिथं व्यवस्था नाहीये. आम्ही आज डेपोला निवेदन तर देणारच आहोत, पण येत्या 3 दिवसात हा जो काही गैरप्रकार आहे, आता बस स्टेशन तर काढलेलंच आहे बांधायला, ह्याला किती कालावधी लागेल, यांची कधी डोळं उघडतेली ती त्यांचं त्यांनाच माहिती. पण त्यांनी प्रवाशांनी मग हाही गैरसोय कितीपर्यंत भोगायची? आज विचार करा, ही दुर्गंधी येणारी दुर्गंधी याच्यात त्या चिखलातनं वावरताना तासन तास लोकांना इथं वाट बघत बसावं लागतं प्रवाशांना. आणि इथं आपण बघतोय सगळे प्रवासी अवतार भोवताना फिरताना दिसतात, कारण त्यांना उभं राहायला जागाच नाही. आणि यामध्येच मग कुठून तरी बस येत आहेत, मागं सरतात, पुढे सरतात. कालचाच प्रकार इथं 3 मुलं विद्यार्थी बसमध्ये चढता बसच्या पाठीमागं धावता धावता वाचलेत, म्हणजे त्यांचा ऍक्सिडेंट होता होता वाचले. म्हणजे अशी परिस्थिती आहे. ही परिस्थिती का आहे तर प्रवाशांना कुठेही बसायची सोय नाही. आज तिकडे पण शेड मारलेला आहे, तर त्या शेडमध्ये पाणी आहे, पूर्ण शेडमध्ये पाणी घुसलेलं आहे. आम्ही 3 दिवसाचा अल्टिमेटम देतोय डेपोला की 3 दिवसात हे सगळे खड्डे बुजवून त्या प्रवाशांना जर शेड मारून उभा राहण्याची सोय केली नाही तर आम्ही अधिकाऱ्यांना ओढत आणून पावसात भिजत उभा करणार आहे, कारण त्यांच्या डोळ्यांना दिसत नाही का? ते निवांत तिथं निवाऱ्याला बसलेले असतात, निवाऱ्याला बसून माईकवरनं आदेश सोडत असतात. पण इथं प्रवाशांची काय अवस्था होते? आता कितीतरी वेळा आता इथं बायका मरता मरता वाचलेल्या आहेत. म्हणजे महिला स्टँड गाडीच्या मागे येतात, मग आतमध्येच कंडक्टर बसलेले असतात, आतूनच ते शिट्टी वाजवत असतात, मागं गाडी सरकत असते, मागं प्रवासी असतात. आणि या प्रवाशांची अशी अवस्था काय तर त्यांना उभं राहायला जागाच नाहीये. आज अशा अवस्थेत प्रवाशांना आजारपणाला सुद्धा सामोरं जावं लागणार आहे. एखादी वयोवृद्ध महिला इथं पडली तर त्याचं उद्या भवितव्य काय आहे, त्याची जबाबदारी कोण घेणार आहे, त्यांच्या आरोग्याचं कोण रक्षण करणार आहे? हा सगळा प्रकार असताना आपले जे विद्यमान आमदार आहेत, मला त्यांना निक्षून सांगावं असं वाटतं की आमदार साहेब, तुम्ही एखाद्या शाही विवाह सोहळ्यात तासभर पावसात भिजू शकता, पण तुम्ही एक 10 मिनिटं या झाडाखाली येऊन इथं उभा राहून दाखवावं, तुम्हाला एखादा पुरस्कार दिला जाईल. 10 मिनिटं इथे येऊन उभा राहून दाखवायचं की अक्षरशः नाही कोणीही उभा राहू शकत नाही. इतका घाणेरडं दुर्गंधी इथे येते आणि इतकी गैरअवस्था आहे इथं.
एखादं म्हणजे वयोवृद्ध माणसानं प्रवास करायचं तर लायकीच राहिली नाही. आज काय आता इथं एसटीने प्रवास करणारा माणूस कोण असतो? सर्वसामान्य माणसंही बसने प्रवास करणारे असतात. त्या माणसांना इथं बसमध्ये आत येईपर्यंत जर अर्धा पाऊण तास जात असेल तर त्या एखाद्या वयोवृद्ध माणसानं, लहान मुलं असणाऱ्या एखाद्या स्त्रीनं कसं कसं बस पकडायची, कसं त्या बसपर्यंत, कसं त्या बसने प्रवास करायचा? हे राहू द्या, रस्त्यामध्ये सुद्धा इतका चिखल झालेला आहे की काही काही बस सुद्धा घसरलेली आहे. तासाभरात प्रवास होणारा 2-2 तास प्रवासाला लागतो. आज इथं किती वेळा वाजता बस येणार आहे माहित नाही, त्यासाठी इथं 2-2 तास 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 इथं लोकांना उभं राहावं लागते, ताटकळत उभं राहावं लागते. तिथं ही सगळी अशी अवस्था आहे. मग यांचे डोळे गेलेत का? त्यांना दिसत नाही का? तुमचं काय असेल, तुम्ही कधी करणार आहेत, कधी बांधणार आहेत, कधी होणार आहेत, तुमचं तुम्हालाच माहिती. तुम्ही किती दिवसाचं त्यांना दिले बांधायसाठी कालावधी दिलाय ते तुम्हाला माहित आहे. तुमचं कमिशन काय आहे, त्यांचं कमिशन आहे, तुमचं तुम्ही बघून घ्या ते. पण इथं प्रवाशांना वेठीस धरायचा जो काही प्रकार होतोय हे शिवसेना कदापि मान्य करणार नाही. आणि आम्ही त्यांना अल्टिमेटम दिले, 3 दिवसात जर हे खड्डे बुजवून लोकांना प्रवाशांना निवाऱ्याची सोय शेड मारून केलं नाही तर आम्ही डेपोमधल्या अधिकाऱ्यांना ओढत आणून इथं चिखलात बसवणार आहे. त्याशिवाय त्यांना जाणीव होणार नाही की प्रवाशांना काय प्रॉब्लेम होतो. एवढंच मला शिवसेनेच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
CBSE state board 9वी, 10वी, 11वी, 12वी सायन्स व commerce, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.